भारतीय जनता पार्टीकडून सौ भाग्यश्री उमाकांत भोरे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक. हदगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून सौ भाग्यश्री उमाकांत भोरे हे इच्छुक आहेत. पक्षाने संधी दिल्यास मी निवडणूक लढविणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सौ भाग्यश्री भोरे यांचा राजकीय वारसा आणि सामाजिक कार्याची पार्श्वभूमी पक्षाच्या दृष्टीने बळकटी देणारी ठरत आहे. हदगाव शहरातील विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमात त्या नेहमी अग्रेसर असतात, तर महिला मंडळ व समाजकार्यातील त्यांचे योगदान उल्लेखनीय मानले जाते. हदगावमध्ये त्यांच्या वतीने वेळोवेळी सामाजिक कार्य म्हणून जागतिक आरोग्य दिन, रक्तदान शिबिर, महिलांचे प्रश्न, अन्य सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांनी नेहमीच पुढाकार घेताना दिसून येतात. त्यांचे पती उमाकांत भोरे हे भाजपचे अत्यंत जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते असून 1990 पासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात. 1995 मध्ये भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले होते. भाजपा तालुका सरचिटणीस व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सेवा सोसायटीचे संचालक तसेच विविध पदावर त्यांनी जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. सौ भाग्यश्री भोरे हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्यामुळे भाजपमध्ये नव्या जोमाने चैतन्य निर्माण झाले असून राजकीय वर्तुळास जुन्या खेळाडू पुन्हा मैदानात आल्याने राजकीय गणित बदलू शकते अशी चर्चा हदगाव शहरात रंगू लागली आहे. त्यांच्या अनुभवी परिवाराचा वारसा, संघटनात्मक आधार आणि महिलांमध्ये असलेली लोकप्रियता लक्षात घेता भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या स्पर्धेत त्यांची दावेदारी सध्या सर्वात मजबूत मानली जात आहे. पक्षाने संधी दिल्यास नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरणार असल्याचेही त्यांनी आपल्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
हदगाव साठी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं. सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत भाग्यश्री उमाकांत भोरे. हे गेल्या 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतायत. सध्या ते भारतीय जनता पार्टीकडे आपल्या उमेदवारी अर्ज सुद्धा मागत आहेत. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी ताई आहेत. ताई, पक्षाकडे उमेदवारी मागताय?
भारतीय जनता पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागत आहोत, कारण माझे मिस्टर आज आहेत ते 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतात आणि गोरगरिबांना सतत मदत करतात. जे भारतीय जनता पार्टीने जे घरकुल काढलं, गॅस एजन्सीचं काढलं होतं, या सगळ्यांसाठी त्यांनी गोरगरिबांना मदत केली आणि त्याच्यात त्यांना सगळ्यांना मिळवून दिलं सहकार्य. आज ते लोक त्यांच्या घरात राहतात आणि त्यांना गॅसची सोय पण झालेली आहे. आता जे नवीन निघालं ना भांड्याची योजना, ती पण त्यांनी त्यांना व्यवस्थित मिळवून दिली. असे 10-12 जण आहेत की त्यांना ते त्यांच्या घरात घरपोच झालेले आहेत त्या गोष्टी. हे सर्व कार्यात ते करत असतात. भारतीय जे मी केलं ना ते म्हणजे आज मला 20 वर्ष झाले मी ते कार्य केलेलं आहे. तर त्या कार्यामध्ये भारतीय जनता पार्टीनेच मला ते पक्ष दिले, म्हणजे ते कार्य दिलेलं होतं आणि मी ते व्यवस्थित निभवलं. त्याच्यात मला खूप काही आनंद वाटायचा. तर आता मला त्या पक्षाने पद देऊन, म्हणजे त्याच्या मला तिकीट देऊन त्यांनी हे करावं, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
आणि नगराध्यक्ष पद होण्याची इच्छा व्यक्त करताय, पक्षाकडे तिकीट पण मागतात. पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर?
समजा त्यांनी तिकीट जरी नाही दिलं तरी आम्ही भारतीय पक्षाच्याच पाठीशी राहू आणि याच्यापुढे सुद्धा आम्ही त्यांचंच कार्य करू. फक्त एवढंच यांचं म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे की आमचं आता वय झालेलं आहे, तर त्यांनी आम्हाला एकदा फक्त देऊन आम्हाला सहकार्य करावं, तिकीट द्यावं, बस एवढंच म्हणणं आहे.
होते भाग्यश्री उमाकांत भोरे. ते नगराध्यक्ष पदासाठी सध्या ते भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक उमेदवारी सुद्धा मागत आहेत. कॅमेरामन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, Yuvarajya News Live साठी हदगाव, nanded.